आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वक्फ कायद्यासंदर्भी संयुक्त संसदीय समितीचा अहवाल आज राज्यसभेसमोर मांडण्यात आला. यावर आता चर्चा सुरू असून लोकसभेचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं आहे. राष्ट्रीय सहकारी संस्थांचा डेटाबेस तयार करण्याचं काम जवळपास पूर्ण झालं असून सध्या या पॅक्सचं संगणकीकरण करण्याचं काम प्रगतीपथावर असल्याची माहिती सहकार मंत्री अमित शहा यांनी दिली. आगामी काळात पॅक्सची सुविधा नसलेली एकही ग्रामपंचायत देशात उरणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शहा यांच्या अध्यक्षतेखाली सहकार मंत्रालयाच्या संसदीय सल्लागार समितीची पहिली बैठक नवी दिल्लीत झाली. महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका 5639 आणि मदतनीस 13,243 अशी एकूण 18,882 पदं भरण्यात येणार आहे. संपूर्ण भरती पारदर्शक पद्धतीनं होणार असून उमेदवारांनाही कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याचं आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी केलंय. राज्य शासन 75,000 पदभरती करणार आहे. यापैकी 18,000पेक्षा जास्त पदभरती महिला बालविकास विभागाकरता करण्यात येणार आहे. नागपूर इथल्या मेडिट्रिना हॉस्पिटलमध्ये अग्निशमन नाहरकत प्रमाणपत्र नाही आणि इमारत बांधकामामध्ये अनियमितता असूनही हॉस्पिटल सुरू ठेवण्यासाठी जबाबदार असणाऱ्या नागपूर महानगरपालिकेतील संबंधित उपायुक्त, वैद्यकीय अधिकारी, नगर रचनाकार यांची नगरविकास विभागाच्या सहसचिवांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत 15 दिवसात चौकशी करण्यात यावी, असे निर्देश महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. वारंगा इथल्या महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ नागपूरचा तिसरा दीक्षांत समारंभ येत्या 15 फेब्रुवारी रोजी शनिवारी सकाळी 10:30 वाजता आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या हस्ते होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि विधी विद्यापीठाचे कुलगुरू भूषण गवई हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहणार आहे. विधी विद्यापीठातील BA LLB honour, LLB, LLM पदवी या पदव्युत्तर विद्यार्थ्यांना पदवी आणि सुवर्णपदक आणि PhD पदवी प्रदान करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजना ही आमच्यासाठी केवळ आर्थिक मदत नाही, तर आमच्या जगण्याचा आधार आहे, असं धुणी भांडी करणाऱ्या महिलांनी सांगताच ही योजना कधीही बंद करणार नाही, असं आश्वासनपर ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी इथल्या धुणी भांडी काम करणाऱ्या 20 महिलांनी फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृह इथं भेट घेतली. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेतून दररोज RTGS आणि NEFT केलं जातं. त्यापैकी 7 आणि 10 फेब्रुवारीला अज्ञातानं RTGS आणि NEFT करण्याची ऑनलाईन प्रक्रिया हॅक करून तिथून सर्व रक्कम दिल्ली आणि नोएडा इथल्या बँक खात्यात वळती केली. दरम्यान व्यवस्थापकांनी याबाबतची पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पोलिसांनी भारतीय न्याय संहिता आणि माहिती आणि तंत्रज्ञान कायद्यान्वये विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण संध्याकाळी 6 वाजता ऐकू शकाल. नमस्कार.